नमस्कार. सायली खूपच खुश असते, कारण आज जे काही घडलेलं असतं ते बघून सायलीला खूपच आनंद झालेला असतो. सगळेजण पहिल्यासारखे सायलीजवळ बोलत असतात. सायलीला सगळ्यांनी स्वीकारलेलं असतं. खास करून पूर्णाजी आणि कल्पनाने तर मधुभाऊंची हात जोडून माफी मागितलेली असते आणि सायलीला जवळ घेतलेलं असतं. ते बघून मात्र मधुभाऊंच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मधुभाऊ कल्पना आणि पूर्णाजीला बोलतात, खरंच आज मी अगदी धन्य झालो. याच आनंदाचा दिवस मी बघत होतो आणि हा आनंदाचा दिवस आज आला. खरं सांगायचं तर ही तन्वी म्हणजेच आमच्या भाषेत प्रिया खरं तर एक नंबरची कारस्थानी आहे, पण तुमचा मात्र तिच्यावरती विश्वास होता. हां, माझी सायली चुकली, मलासुद्धा तिचा खूप राग आला होता. ती जे काही वागली, जे काही त्यांनी केलं ते खरंच माफ करण्याच्या लायकीचं नव्हतं, पण तरीसुद्धा मी त्यांना माफ केलं, कारण त्यांचं खरंच वागणं खूपच योग्य वाटत होतं. त्यांनी जे केलं ते केलं, पण त्यांचं प्रेम मात्र मी बघितलं. त्यांचं प्रेम मी स्वतःच्या डोळ्याने बघितल्यामुळे मी त्या दोघांनाही स्वीकारलं. त्यावेळेला कल्पना बोलते, मधुभाऊ खरंच माफ करा. खरं तर या दोघांमुळे आम्ही तुम्हाला नाही नाही ते बोललो, तुमचा अपमान केला, तुमच्या संस्कारांवरती बोट धरला, पण खरं सांगायचं तर आम्हाला तसं काही करायची गरजच नव्हती. तुम्ही मात्र आमच्याशी काही वाईट वागला नाहीत मधुभाऊ, पण आम्ही मात्र तुमच्यावरतीच आरोप केले. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अहो असू देतो, ज्याचा शेवट गोड ते सगळंच गोड. तेव्हा मात्र प्रिया कल्पनाला बोलते, मामी अगं काय करतेस तू, कळतंय का तुला? मामी अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मामी तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. अगं मान्य आहे तुला माझा राग आला असेल, पण मामी प्लीज प्लीज मामी असं काहीतरी बोलू नकोस. मामी जरा तरी माझ्या मनाचा विचार कर. तेव्हा लगेच कल्पना बोलते, गप्प बस, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तर बघ. अगं तुला लाज कशी वाटत नाही गं? अजूनसुद्धा तू इथे एवढी ताटपणे कशी काय उभी? तेव्हा प्रतिमा बोलते, बस झाला तन्वी, बस झालं. मला तर आज तुझी लाज वाटते, लाज. तुझं हे वागणं खरोखर मला खूपच लाजेसारखं वाटतंय. खरंच तुझ्या या वागण्याचा मला खूप राग आलाय, पण नाईलाज झालाय, कारण तुझं वागणं काही केल्यास सुधारतच नाही. मला तर तुझं वागणंच समजत नाही. आता तर बस झालं. आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास तरीसुद्धा मी तुला इथून थोबडवून बाहेर काढेन. एक गोष्ट लक्षात ठेव, तू स्वतः बाहेर पड, नाहीतर तुझी तुझी अशी अवस्था करेन ना की बघ. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. प्रिया चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला प्रतिमा प्रियाचा हात धरते आणि तिला फरफटत नेत असते. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाला धक्के मारून घराबाहेर ढकलते आणि प्रियाला बोलते, यापुढे या घराकडे नजर वर करून सुद्धा बघायचं नाही. खरं तर आमच्या घरात सायली सायली असताना आम्हाला तुझी गरजच नाही. तन्वी, मुळात तू इथे का आलीस? मुळात आम्हाला तुझी गरजच नाही आहे तन्वी. तुझं वागणंच कळत नाही. प्लीज आत्ताच्या आता इथून चालती हो आणि मला तर तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. तन्वी, कायमची इथून जा. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पूर्णाजी प्लीज मला शेवटची एक संधी दे ना. पूर्णाजी प्लीज मला असं सोडून नको ना पाठवूस. प्लीज पूर्णाजी, मी तुला सोडून नाही जाणार. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, ए जास्त नाटकं करू नकोस. मी स्वतः तुला घराबाहेर काढलंय आणि मला तर आता तुझं थोबाडच पाहायची इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मला तर तुला कायमचं हकलायचंय, कायमचं, आणि इथून आता कायमची चालती हो. परत मला तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. प्लीज जा इथून. तेव्हा मात्र अश्विन प्रियाकडे बघत असतो. त्यावेळेला पूर्णाजी अश्विनला बोलते, अश्विन प्लीज प्लीज आता तरी विचार कर. तेव्हा अश्विन बोलतोय, कळतंय मला, सगळं काही पटतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा या मुलीशी कोणताच संबंध मी ठेवणार नाही. पूर्णाजी, तू नको काळजी करूस, मी सगळं काही व्यवस्थित करेन. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच बरं वाटतं. पूर्णाजीला खूपच आनंद झालेला असतो. पूर्णाजी खूपच खुश असते. त्यावेळेला सायली मोठ्याने बोलते, अश्विन भाऊजी मला खरंच आज खूप आनंद झाला. तुम्ही स्वतःहून या मुलीला घरातून धक्के मारून बाहेर काढणार आहात आणि काढलंच सुद्धा. खरं सांगायचं तर तरीसुद्धा ही मुलगी आतच येते, आपल्या घराला चिकटूनच राहते. पण काही झालं तरीसुद्धा मी तुला या घराबाहेर ढकललंय आणि तू मात्र आता या घराबाहेर चालतं पडायचंस. मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही.
तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन स्वतःच्या रूममध्ये निघून जातो. त्यावेळेला पूर्णाजी मोठ्याने बोलते, चल निघ. आणि कल्पना आणि पूर्णाजीने सायलीला मिठी मारलेली असते. त्या दोघींनीही मारलेली मिठी बघून पूर्णाजी कल्पना प्रिया हादरते आणि प्रिया त्यांच्याकडे बघतच बसते. प्रिया मोठ्याने बोलते, पूर्णाजी मामी, तुम्ही हे योग्य करत नाही आहात. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज प्लीज तुम्ही स्वतःला नीट विचारा, तुम्ही काय करताय ते. मला खरंच तुमच्या या वागण्याचा कंटाळा आलाय. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. मला तर तुमचं हे वागणंच कळत नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, आमच्या वागण्याचा तू विचार करू नकोस. तू आत्ताच्या आता इथून चालती पड आणि तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. आत्ताच्या आता इथून निघ. तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि प्रिया बोलते, प्लीज मला समजून घ्या. तेव्हा मात्र कल्पना प्रियाला बोलते, खरंच एक नंबरची खोटारडी तर आहेसच, पण आमच्या घराला लागलेली कीड आहेस कीड. आणि नेमकी सायलीनेच तुला या घरातून बाहेर काढलंय. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या किडेला या घरात ठेवलंच नाही पाहिजे. चल निघ. आणि खरोखर कल्पना ढकलून दरवाजा लावून घेते. तेव्हा मात्र अर्जुन कल्पनाजवळ येतो आणि कल्पनाला बोलतो, thank you Mom, माझ्या बायकोला जवळ केल्याबद्दल. मॉम, खरंच मला आनंद झाला, खूप आनंद झाला. आज मी खऱ्या अर्थाने खुश आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पना आणि पूर्णाजीने तर सायलीला जवळ केलंय आणि प्रियाला घराबाहेर हकललंय, पण खरोखर प्रिया शांत बसेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.